आणि स्वप्नील दादा, thank you so much, I love you. Actually Miss Naigaon आज आलेली नाही आहे माझी. मग निलेश सरांनी म्हटलं कोणाला बोलव, म्हटलं स्वप्नील दादाला बोलवा, <laughs> कारण मी त्याला खूप मनापासून I love you बोलू शकतो, मिस नायगावला म्हटलंय तसं. So thank you so much, तू वेळात वेळ काढून आलास आणि तुझं प्रेम माझ्यावर, मराठी इंडस्ट्रीवर किती आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि असंच काम तू करत राहा आणि इन्स्पायर करत राहा आम्हाला. आणि जेव्हा जेव्हा मी स्वप्नील दादाला भेटतो, मला असं वाटतं की मोठाच भाऊ आहे माझा कुठेतरी आणि तो असा बघत आहे आपल्याकडे. तो खूप प्रेमाने पण बोलतो, कधी रागावतो सुद्धा, पण प्रेमाने रागवतो. So thank you so much for that. आणि असाच सपोर्ट तुझा राहू दे आम्हाला आणि आमच्या सिनेमाला. मनापासून केलेला आहे. आणि निलेश सर जे आहेत त्यांनी खूप मन लावून आम्हाला ही जी ट्रेन उभी करायची होती, ही 2004 काळातली आहे आणि ती उभी करण्यासाठी आम्ही खूप स्ट्रगल केलेला आहे. आणि ह्याच्यात सुमित पाटील आमचा आहे का इथे?
Yes.
Sumit Patil याने खूप मेहनत केली आहे. So thank you so much Sumit, की त्याने इतका छान डबा बनवला आहे. हा डबा ऍक्च्युली मिळत नाही. त्याने ट्रेनचा डब्बा जो आहे तो, मग डब्बा म्हणजे कुठला डब्बा? मनमीतची कॉमेडी म्हणजे ना सर, ट्रेनचा जो डब्बा आहे तो बनवणं फार कठीण होतं. त्याचे हँडल्स असतील किंवा त्याची जी तुम्हाला जाळी दिसते ब्राऊन कलरची, ती पण त्याने खूप रिअल बनवलेली आहे. सो त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. Thank you भाई. आणि त्याचं बजेट मी सांगणार नाही किती होतं, पण समजून घ्या तुम्ही, खूप होता त्याचं बजेट. आणि तेच नाही, पण जेव्हा अभिजित सरांनी मला स्टोरी ऐकवली होती, कथा ऐकवली होती, तेव्हा सगळ्यात जास्त मला आवडलेली गोष्ट होती की ही खरी कथा आहे, म्हणजे रिअल स्टोरी आहे जी त्यांच्याबरोबर घडलेली आहे. सो ती कुठेही ओव्हर ड्रॅमॅटिक होत नाही, ओव्हर कुठेही होत नाही. फार सटल वेने आम्ही प्रयत्न केला आहे की जास्तीत जास्त सटल वेने आम्ही सिनेमा पोहोचवायचा, म्हणजे सिनेमा मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो तसाच लोकांनी रिसीव्ह करावा, लोकांनी तसंच बघायला हवं. आणि म्हणजे आमच्या टीजरमध्ये लोकांनी फार फार छोट्या छोट्या डिटेलिंग ज्या आहेत त्या पकडल्या होत्या की ट्रेन फार भारी आहे, कहो ना प्यारचं पोस्टर वगैरे दिसतंय वगैरे, सो त्यावेळेची गोष्ट आहे वगैरे. तर ते मला फार आवडलं की इतके डिटेलमध्ये प्रेक्षकही बघतायत आता. सो त्याच्यामुळे आम्ही छोटे छोटे प्रयत्न केलेले आहेत आमच्या कॅरेक्टर्समध्ये काही, म्हणजे आशिष हूँ कोशिश तो कर सकता हूँ हा डायलॉग कदाचित आता जास्त लोकांना आवडेल आणि ती जी कोशिश आहे आशिषची ती तुम्हाला खूप रिलेट करेल. आणि हे जे कॅरेक्टर आहे ते माझ्याही खूप जवळचं आहे, कारण हे म्हणजे आताच्या सोशल मीडियाच्या काळात जिथे प्रेम वेगवान झालेलं आहे, हे कॅरेक्टर आशिष थोडंसं संत करेल आणि थोडंसं शिकवेल लोकांना की प्रेम असं करायचं असतं आणि प्रेम हे असतं. सो I hope की या कॅरेक्टरला, या सिनेमाला तुम्ही तितकंच प्रेम द्याल. जेवढं मुंबई लोकलला गर्दी असते तेवढीच गर्दी या मुंबई लोकलला होईल थिएटरमध्ये. सो प्लीज सिनेमा थिएटरमध्ये जाऊन तुम्ही सगळ्यांनी प्लीज हा पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा सांगा आम्हाला कसा वाटतोय सिनेमा. सो तुम्हाला जर आवडलाच असेल, आवडला ना ट्रेलर?
सस्पेन्स वाटतो ना थोडा, तो आम्ही ठेवलाय थोडा, मग थोडासा ठेवायला लागतं ना काहीतरी, आता सगळं सांगितलं तर उपयोग काय? हा ना. So thank you so much, तुम्ही सगळे आलात आणि परत एकदा हा ट्रेलर सगळ्यांनी प्लीज सर्वत्र पोहोचवा आणि जास्तीत जास्त मराठी सिनेमाला आपण मोठं करूया. Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much Prathamesh. खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी. आत्ता जसं प्रथमेशने उल्लेख केलाय तसं या सिनेमाला बरीच जण वेगवेगळ्या डिपार्टमेंटला लाभलेले आहेत, ज्यांनी खरंच त्यांचं काम 100% केलं. जसं की या सिनेमाचे आर्ट डिरेक्टर सुमित पाटीलजी यांनी खरंच उत्तम ती ट्रेन, अजिबातच वाटत नाहीये हा सगळं आर्ट आणि हे सगळं सेट डिझाईन बघून की हे केलेलं आहे किंवा या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. जोरदार टाळ्या या सिनेमाचे आर्ट डिरेक्टर सुमित पाटील यांच्यासाठी. आणि सोबत.